राज्याचे यशस्वी आणि लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, व्यासपीठावर उपस्थित आपले उमेदवार सुधाकर शृंगारेजी, आपल्या सर्वांचे आमदार माननीय सुधाकररावजी भालेरावजी, डॉक्टर सुनीलजी गायकवाड, सन्माननीय व्यासपीठ समोर असलेले माता भगिनी, वडीलधारी मंडळी व सर्वच आमचे युवक मित्रांनो, साहेब, आपण येण्यापूर्वी 42 डिग्री 45 डिग्री पर्यंत टेम्परेचर गेलं होतं. आज आताचं वातावरण जर आपण पाहिलं, या उन्हामध्ये या भागातली जनता उभा टाकली होती, ऊन लागत होतं, झळा लागत होत्या. पण ते म्हणतात ना, ज्याच्या सोबत देव आहे त्याला काळजी करायची गरज नाही. साहेब, आपण इथं आलात, आमच्या मराठी भाषेमध्ये मध्ये मध्ये म्हणतात, शिराळा पडलं सावली आपला कोण देवानी तुमचं ऐकण्यासाठी निर्माण केली. सर, आज मुख्यमंत्री मोदींना सांगायचंय, निसर्ग देव आपल्या सोबत आहे तर आपल्याला कोणत्याच गोष्टीची काळजी नाही. 350 पेक्षा अधिक जागा भारतीय जनता पार्टीचे येणार हेच या ठिकाणी भाकीत करता येत आहे. मी आपल्याला सर्वांना आठवण करून देतो, 2004 मध्ये सुषमा स्वराजींची सभा झाली होती लातूरला. विधानसभेसाठी सुषमा स्वराजींची सभा झाली. त्या सभेमध्ये सुषमा स्वराजी बोलत असताना सांगितले की पूरे देश में चुनाव हो रहा है, महाराष्ट्र में चुनाव हो रहा है, पर निलंगा में महाभारत हो रहा है. त्यांनी म्हटले, एकीकडे अधर्म आहे तर दुसरीकडे धर्म आहे, एकीकडे अन्याय आहे, एकीकडे न्याय आहे, एकीकडे पिता भीष्म आहेत, एकीकडे त्यांनी म्हटले अर्जुन आहेत. पण मला आज सांगताना या लोकसभेच्या निवडणुकीकडे पाहिल्यानंतर तसंच म्हणावं लागेल की पूरे देश में चुनाव नहीं महाभारत हो रहा है. एकीकडे अधर्म है, इस तरफ धर्म है, एकीकडे अन्याय है, इस तरफ न्याय है, एकीकडे आतंकवाद आहे, एकीकडे राष्ट्रवाद आहे. आपल्याला राष्ट्रवादाच्या बाजूनी सर्वांनी मतदान करायचंय. मी काँग्रेस पक्षाच्या लोकांनाही आव्हान करतो, माझं सर्वांना आव्हान आहे की आपल्याला सोनिया गांधीच्या मुलाला मतदान करायचं असेल तर काँग्रेसला मतदान करा, तुमच्या स्वतःच्या मुलाला मतदान करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीला मतदान करा. हे आव्हान मी त्यांना करतो. येणाऱ्या काळामध्ये साहेब, हे काँग्रेसचे लोक, आता आमदार साहेब तुम्ही म्हटलात विम्याच्या बाबतीमध्ये चर्चा केली. अहो, मागच्या 5 वर्षामध्ये माझं काँग्रेसच्या नेत्यांना आव्हान आहे, ह्या सर्वांचे खाते, ह्या सर्वांचे सातबारे तपासा. मागच्या 15 वर्षामध्ये जेवढे पैसे आमच्या सरकारने जमा केले, या 5 वर्षामध्ये त्यांच्यापेक्षा किती तर दुपटीने आपण पैसा जमा केला.
आम्हाला विश्वास आहे आमदार साहेब, या लातूरच्या जनतेला साहेब आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत मागच्या 5 वर्षामध्ये सर्वात अधिक विमा जर तुम्ही कोणत्या जिल्ह्याला दिला असाल, सर्वात अधिक शेतकऱ्यांच्या हातामध्ये मदत कुणाला दिली असाल तर हा लातूर जिल्ह्याला आपण सर्वात अधिक मदत दिलेली आहे. आमच्या तुरीचे पैसे, तुरीच्या पैशासाठी आपण न म्हणता आपल्याला आपले तूर खरेदी केली. काँग्रेसच्या इतिहासामध्ये तूर कधी खरेदी झाली नाही तेवढी तूर आपल्या शेतकऱ्यांची खरेदी केली. हरभऱ्याचे पैसे आपल्याला माहित नव्हतं, आपल्या मोबाईलवर 200 रुपयाचा फरकाचा त्या ठिकाणी मेसेज आला, पैसे तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये जमा झाले. मला सर्वांना उदगीरच्या जनतेला आपल्याला आठवण करून द्यायचंय, काँग्रेसच्या सरकारमध्ये आमदार साहेब, काँग्रेसचं गेल्या वेळेस सरकार होतं साहेब, याच उदगीर जिल्ह्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांवर लाठीचार्ज खतासाठी केलता का नाही? लाठीचार्ज या जिल्ह्यामध्ये, याच तालुक्यामध्ये खतासाठी ह्या काँग्रेसवाल्यांनी लाठीचार्ज केला. 5 वर्षामध्ये कधीही शेतकऱ्यांवर लाठीचार्ज नाही, तर उलट शेतकऱ्याचा सन्मान करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री मोदींच्या माध्यमातून या राज्यामध्ये निर्माण झालेलं आहे. विम्याचे तर पैसे आपल्याला साहेब देणारच आहेत. त्यांनी यापूर्वी लातूरच्या सभेमध्ये पण घोषणा केली, पण काँग्रेसवाले आज त्यांच्या पायाच्या खालची वाळू घसरत आहेत, त्यांनी चुकीच्या दिशेने घेऊन जातात. हे लोक सांगतात की जर आम्हाला विमा नाही मिळाला तर आम्ही बहिष्कार टाकू. अरे बाबा, तुमची काळजी नाही, जनतेला विश्वास आहे, जनतेला माहिती आहे हे सरकार शेतकऱ्यांना मदत करणारा सरकार आहे. हा विश्वास आम्हा सर्वांमध्ये. साहेब, या भागामध्ये पाण्याच्या विषयामध्ये सर्वात अधिक काम आपल्या माध्यमातून झालं. निश्चितपणे उदगीरला पाणी देण्याची जबाबदारी माननीय मुख्यमंत्री मोदींनी 107 कोटी रुपये या शहराच्या पाणीच्या योजनेसाठी केले. ते पाणी कसं जोडायचं, कुठून जोडायचं ह्याची काळजी आपण विरोधकांनी करायची गरज नाही, ते सरकारला माहिती आहे. आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने या ठिकाणी पाणी आणू, हा विश्वास इथल्या भागातील जनतेला आहे. साहेब, मी आपल्या सर्वांचा अधिक वेळ घेणार नाही. ही जनता आपल्याला ऐकायला आली आहे. या जनतेने आपल्या मनामध्ये ठरवलंय की येणाऱ्या 18 तारखेला आपल्याला मतदान कुणाला करायचंय या प्रत्येकाच्या मनामध्ये ठरवलंय. इथं उपस्थित असलेली जनता ही संभाजी पाटीलला मतदान करण्यासाठी नाही, इथं उपस्थित असलेली जनता नागू अण्णासाठी नाही, ना सुनील गायकवाडसाठी नाही, ना त्या ठिकाणी भालेरावसाठी नाही, तर 18 तारखेला आपण मतदान कुणाला करणार? सर्वांनी ठरवले की आम्हाला 18 तारखेला देशाचे पंतप्रधान राष्ट्रपुरुष माननीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करायचंय. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद भैया. यानंतर याच मैदानावरून उदगीर नगरपालिकेतली जुलमी राजवट उलथून काढण्याचं आवाहन ज्यांनी केलं होतं ते महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री, ज्यांच्या नावात देवेंद्र आहे, म्हणून आज इंद्रही या ठिकाणी प्रसन्न झालेला आहे, तेव्हा माननीय देवेंद्रजी फडणवीस.